नमस्कार मंडळी, Vibhuti Darshan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज माघ गणेश चतुर्थी किंवा माघ गणेश जयंती. आज श्री गणेशाचा जन्मदिवस आहे. तसे तर गणपतीचे 3 अवतार मानले गेलेले आहे आणि त्या 3 अवतारांचा वेगवेगळा जन्मदिवस आहे. आज तिसरा जन्मदिवस आहे आणि आज मंगळवार आहे. तर मंगळवारी काही खास उपाय केले जातात आणि आज माघ गणेश चतुर्थी असल्यामुळे बुद्धीचे देवता श्री गणेशा यांचे पूजन केले जाते आणि आपल्या मुलांची बुद्धी तल्लख व्हावी, तसेच घरामध्ये सुख शांती यावी आणि आपले सर्व विघ्न दूर व्हावीत यासाठी गणपतीचे पूजन अतिशय महत्त्वाचे ठरते. तर त्यामुळे आपल्या मुलांवरून आजच्या दिवशी मंगळवारी आणि गणेश चतुर्थीच्या दिवशी अशी कोणती वस्तू आहे जी ओवाळून आपल्याला संध्याकाळी फेकायची आहे, जेणेकरून मुलांमध्ये जी भीती असेल तर ते सुद्धा दूर होईल आणि मुलांची बुद्धी तल्लख होईल. तसेच नोकरी, व्यवसाय, शिक्षण, संतान प्राप्ती, विवाह, कौटुंबिक सुख यासारख्या जर समस्या असतील तर त्या समस्यांना दूर करण्यासाठी आजचे हे व्रत आहे आणि अवश्य तुम्ही हे व्रत करा. गणेश पुराण आणि मुद्गल पुराणात अंगारकी चतुर्थीबद्दल एक कथा सांगितलेली आहे. ती कथा अशी आहे, अंगारक म्हणजे मंगळ ग्रह जो निखाऱ्यासारखा लाल भडक दिसतो आणि त्याने भारद्वाज ऋषीकडून गणेश मंत्र घेतलेला आहे आणि या मंत्राचा जाप करून भारद्वाज ऋषीने हा मंत्र सिद्ध केलेला आहे आणि गणेशाची उपासना करून पूजाविधी केलेली आहे. तर त्यामुळे बाप्पा त्यांना प्रसन्न झालेले आहे आणि त्यांना आशीर्वाद दिलेला आहे. म्हणून माझ्या जन्माची तिथी चतुर्थी तिथी आहे आणि मंगळवारी येणारी कृष्ण पक्षातील चतुर्थी तुझ्या नावाने अर्थात अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखले जाईल असा बाप्पाने त्यांना आशीर्वाद सुद्धा दिलेला होता. म्हणून अमंगळ समजल्या जाणाऱ्या मंगळ ग्रहाला ज्या वरद विनायकाने पावन केले त्या विनायकाने आपलाही उद्धार करावा या हेतूने अंगारकी चतुर्थीचे व्रत केले आणि गणरायाने मंगळावर सुद्धा आपली कृपादृष्टी केली. तर आम्ही तुम्ही कोण आहात म्हणून वरद चतुर्थी असो, गणेश चतुर्थी असो, विनायक चतुर्थी असो किंवा अंगारकी चतुर्थी असो, कोणतीही चतुर्थी असो म्हणून बाप्पाचे पूजन प्रार्थनीय आहे. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये सर्वात आधी कोणतेही शुभ कार्य असो, शुभ प्रसंग असो, सर्वात आधी बाप्पाचे पूजन केले जाते. तर यासाठीच बाप्पाचे पूजन करते की कारण बाप्पा विघ्नहर्ता आहे, बाप्पा बुद्धीचे दैवत आहे, बाप्पा धनसंपत्तीचे दैवत आहे. गणपती बाप्पासोबत माता लक्ष्मीचे पूजन केले जाते. माता लक्ष्मी म्हणजे कोण, तर माता लक्ष्मी म्हणजे पार्वतीचं रूप समजले जाते आणि पार्वतीचं रूप म्हणजे साक्षात पार्वती म्हणजे गणरायाची माता आहे. म्हणून माता लक्ष्मी आणि गणपती यांचं पूजन प्रार्थनीय आणि वंदनीय समजलं जाते. म्हणून कोणतीही चतुर्थी असो, माता लक्ष्मीचं आणि गणपतीचं पूजन अवश्य करावं. आता चतुर्थी ही मंगळवारी आल्यामुळे आणि कृष्ण पक्षात येत असल्यामुळे या चतुर्थीला आपल्याला काही उपाय करायचे असतात, जे उपाय अत्यंत प्रभावी असतात. आपल्याला आपल्या मुलांसाठी, त्यांच्या बुद्धीसाठी आणि कोणत्या मुलांमध्ये भीती जर असेल तर ती भीती दूर करण्यासाठी हा उपाय आहे. तो उपाय तुम्ही अवश्य करा. आपल्या हिंदू धर्मामध्ये मंगळवार आणि शनिवार हे जे 2 दिवस आहे, या 2 दिवसांवर काही विशिष्ट उपाय केले जातात, जे उपाय केल्यामुळे आपल्याला फायदा मिळतो आणि त्या उपायांमुळे जर तुमच्या कोणत्या समस्या असेल तर त्या समस्यासुद्धा दूर होतात.
सर्वात पहिला उपाय आजच्या दिवशी आपल्याला कोवळ्याचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. कोवळ्याचा जर उपाय केला तर असं म्हणतात की कितीही नजरबाधा असू द्या, कितीही तुम्हाला कोणाची वाईट दृष्टी लागलेली असू द्या किंवा कितीही तुमच्या घरामध्ये नकारात्मकता असू द्या तर ती दूर होते. आता उपाय कसा करायचा आहे तर कोवळं हे आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजनीय मानलं जाते. नवरात्रीचा उत्सव असो, दिवाळी असो किंवा गणपती असो किंवा महालक्ष्मी असो, तर या पूजनामध्ये कोवळं ठेवलं जाते. कोवळं का बरं ठेवले जाते तर कोवळ्यामध्ये असं म्हणतात की नकारात्मकता शोषून घेण्याची ताकद आहे, म्हणून हे पूजनामध्ये ठेवलं जाते. तर त्यासाठीच आपल्याला चतुर्थीच्या दिवशी या कवड्याचा उपाय करायचा आहे. आता उपाय असा करायचा आहे तर संध्याकाळी आपल्याला कोवळं घ्यायचं आहे. मग ते छोटं कवडं असेल तर पूर्ण घ्यावं आणि जर मोठं कवडं असेल तर मग त्यातलं अर्ध किंवा एक कैरी घ्यावी आणि त्या कोवड्यामध्ये कापूर, चिमटभर हळद आणि काळी मोहरी आपल्याला कापुरासोबत जाळायची आहे. आणि त्यानंतर आपल्या मुलांच्या वरून डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा उतरवायची आहे. आता हे उतरवताना काय बोलायचं आहे तर मुलगा किंवा मुलगी असेल, अंधाराला भीत असेल तर मग अंधाराला भिवू नये यासाठी प्रार्थना करावी. कुणाची नजर लवकर लागत असेल तर नजर लागू नये यासाठी प्रार्थना करावी. मुलांमध्ये जर कोणत्या समस्या वाटत असेल तर त्या समस्येविषयी प्रार्थना करावी. मुलांच्या बुद्धीसाठी देवाला प्रार्थना करावी. आणि अशा पद्धतीने 7 वेळा ज्या आपल्या समस्या आहेत किंवा जी आपली प्रार्थना आहे तर ती प्रार्थना करून आपल्याला हे 7 वेळा कोहळं मुलांवरून उतरवायचं आहे. आणि आपल्या घराच्या चारही बाजूला फिरून ते बाहेर एकतर तुम्ही चौकामध्ये फेकू शकता किंवा पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता किंवा मग आपल्या घराच्या आजूबाजूला जिथे कोणी जाणार नाही तर अशा ठिकाणी गड्डा करून हे कोहळं किंवा ही जी आपण आपल्या घराची नजरबाधा काढली आहे, मुलांची नजरबाधा काढलेली आहे तर हे त्या गड्ड्यामध्ये दाबून द्यावं. यामुळे तुमच्या घरातील नकारात्मकता दूर होते, मुलांवरील जे संकटे असेल, जे विघ्न असेल ते दूर होतात. कारण मुलांवर लहानपणापासूनच तर 5 वर्षापर्यंत आपण खूप जपतो मुलांना, यासाठी जपतो की कारण मुलांना लवकर नजरबाधा होते, तसेच बाहेरील नकारात्मक गोष्टींचा मुलांवर लवकर प्रभाव होतो. तर यासारखे प्रभाव मुलांवर होऊ नये यासाठी आपल्याला मंगळवारी हे पूजन करायचं आहे. आणि अशा पद्धतीने ही वस्तू आहे जी वस्तू आपल्याला मुलांवरून ओवाळून बाहेर फेकायची आहे. हा कोहळ्याचा अत्यंत प्रभावी उपाय आहे, तुम्ही करा. आणि प्रत्येक अमावस्येला हा उपाय आपल्या घरावर जर कुणाची नजरबाधा असेल, तुम्हाला वाटत असेल किंवा जादूटोण्यासारखा जर प्रकार वाटत असेल तर अवश्य आपल्या घरामध्ये प्रत्येक अमावस्येला कापूर, भीमसेन कापूर असावा, भीमसेन कापूर आणि काळी मोहरी आणि चिमटभर हळद, तर हे जाळावं कवड्यामध्ये आणि चौकामध्ये. आपल्या घराची जी नजरबाधा आपण ज्या पद्धतीने काढतो चारही कोपऱ्यामध्ये हा कवडा फिरवावा आणि तो चौकामध्ये नेऊन टाकावा किंवा मग पाण्यामध्ये प्रवाहित करावा किंवा गड्ड्यामध्ये दाबून द्यावा. यामुळे आपल्या घरावरची नजरबाधा दूर होते आणि अत्यंत प्रभावी उपाय आहे, करून बघा. बऱ्याचदा एखाद्या गाडीचा ॲक्सिडेंट खूप जास्त होतो, तर गाडीचा ॲक्सिडेंट होऊ नये यासाठी सुद्धा कोवळ्याचा अत्यंत प्रभावी उपाय आपल्या हिंदू शास्त्रामध्ये सांगितलेला आहे. तर हे उपाय छोटे छोटे असतात, पण यापासून नक्कीच चांगला फायदा मिळतो. तर अशा पद्धतीने माघ गणेश चतुर्थीला आपल्याला मुलांसाठी हा स्पेशल उपाय करायचा आहे. अवश्य हा उपाय करा आणि तुम्हाला जाणवेल की मुलांची जे भीती असेल, रात्रीचे मुलं बऱ्याचदा भीतात, घरातल्या घरात सुद्धा ते एका रूममधून दुसऱ्या रूममध्ये जायला बघत नाही, तर ही जे त्यांची समस्या असेल तर या समस्येपासून त्यांना लवकरात लवकर सुटका मिळेल. तसेच जर त्यांचं मन अभ्यासामध्ये लागत नसेल तर अभ्यासामध्ये चांगली प्रगती करेल आणि जर घरामध्ये कोणाला नोकरी व्यवसायामध्ये समस्या येत असेल तर त्या समस्यासुद्धा दूर होतील. गणपती बाप्पा हे प्रत्येकाचे विघ्न दूर करणारे आहेत, पण विघ्न दूर त्यांचेच होतात जे मन, बुद्धी आणि चित्त या तिन्ही मिळून प्रार्थना करतात. म्हणजेच कोणत्याही देवी देवतेची प्रार्थना करायची असेल तर ते मन, बुद्धी आणि चित्त म्हणजेच आत्मा या तिन्ही मिळून आपली प्रार्थना देवापर्यंत पोहोचावी यासाठी ही प्रार्थना कशा पद्धतीने करावी, तर पुढे मी व्हिडिओ घेऊन येणार आहे याच गोष्टीवर की आपली प्रार्थना देवाला मान्य होत नाही किंवा आपली प्रार्थना देवापर्यंत पोहोचत नाही, यामागचं कारण काय आहे. तर मन, बुद्धी आणि आपला आत्मा जर तुम्ही या तिन्ही मिळून देवाला प्रार्थना करत असाल तर निश्चितच आपली प्रार्थना देवाला मान्य होते किंवा देव आपली प्रार्थना ऐकतो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण तिलकुंद चतुर्थीची माहिती बघितली होती. तीलकुंद चतुर्थी का साजरी करतात, कोणी साजरी करावी आणि तिलकुंद चतुर्थीचे महत्त्व काय आहे, तर याविषयीची जर तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा, याविषयीची संपूर्ण माहिती आहे. आणि माघ गणेश चतुर्थी हा गणपतीचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो आणि या दिवशी गणपतीच्या मातीच्या मूर्तीचे पूजन केले जाते किंवा मग पिठाची मूर्ती बनवून या मूर्तीची प्रतिस्थापना करून 1.5 दिवसाचा गणपती बसवला जातो. हे फक्त वर्षातून 3 वेळा केलं जाते. ज्यावेळी आपण गणपती उत्सव साजरा करतो जो 10 दिवसाचा असतो तो गणपती वेगळा, एक मे महिन्यामध्ये म्हणजे वैशाख पौर्णिमेला पहिला जन्मदिवस आहे आणि तिसरा हा माघ गणेश चतुर्थीचा आणि दुसरा जन्मदिवस म्हणजे मधातला जन्मदिवस हा आपण 10 दिवस साजरा करतो. तर हे जे 3 जन्मदिवस आहे यापैकी माघ जन्मदिवस हा अत्यंत महत्त्वाचा मानलेला आहे आणि या दिवशी 1.5 दिवसाचा गणपती बसून मातीच्या मूर्तीचे किंवा पिठाच्या मूर्तीचे पूजन केले जाते. याविषयीची संपूर्ण माहिती देणारे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे, जर तुम्ही बघितले नसेल तर नक्की जाऊन बघा. आणि आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्ही व्हिडिओ आवडला असेल आणि पूर्ण बघितला असेल तर इतर लोकांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.